लाडक्या बहिणींना खुशखबर, तुमच्या खात्यात जमा होणार तीन हजार रुपये. लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिला विचारत आहेत. मे महिन्याच्या शेवटचा आठवडा सुरू झाला तरीही अद्याप योजनेच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. दरम्यान आता मे महिना आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्नही महिला विचारत आहेत. मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. त्यातच अनेक जण मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येणार असल्याचे बोलत आहेत. याचे कारण असे की आता मे महिना संपायला फक्त दहा दिवस उरले आहेत. त्याचबरोबर एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आला होता. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील आता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. जर मे महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला तर महिलांना मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्र येण्याची शक्यता आहे. दोन्ही महिन्याचे एकत्र हप्ते मिळून तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा होतील. आता याबाबत कोणतीही आधुनिक अधिकृत माहिती समोर आलेली नाही. जर दोन महिन्याचे पैसे एकत्र दिले तर महिलांच्या खात्यात एकूण मिळून तीन हजार रुपये जमा होतील. यासोबत ज्या लाभार्थी महिलांना मागच्या महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांनाही पैसे येऊ शकतात. त्यांना या महिन्यात दोन्ही महिन्याचे पैसे मिळतील. त्यामुळे अनेक प्रश्न आता महिलांच्या मनात निर्माण झालेले आहेत. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.